नमस्कार, मी सौ कलावती सुनील पोटे, अ, अचलपूर बिलनपुरा येथील आहे. मला लाडकी बहीण अ, योजनेचे तीन हजार रुपये प्राप्त झाले आहे. त्यामध त्याबद्दल मी अ, देवेंद्रभाऊ फडणवीस यांचे खूप आभार मानते. अ, म्हणून मी त्यांच्याबद्दल काही दोन तीन अ, अ, कवितेच्या ओळी लिहिल्या आहेत. अ, ती म्हणून ते मी मी म्हणून दाखवते. भावावानी भाऊ माझा देवा भाऊ आहे व, भावावानी भाऊ माझा देवा भाऊ आहे व, बहिणीसाठी धावून आला देवदूत आहे व, बहिणीसाठी धावून आला देवदूत आहे व. Ladki Bahin Yojana देवा भाऊन दिली व, Ladki Bahin Yojana देवा भाऊन दिली व, रक्षाबंधनाची ओवाळणी माझ्या पदरी आली व, रक्षाबंधनाची ओवाळणी माझ्या पदरी आली व. काय सांगू भावाची महती मी बाई व, काय सांगू भावाची महती मी बाई व, महाराष्ट्रासाठी जन्मला देवा भाऊ खराव, महाराष्ट्रासाठी जन्मला देवा भाऊ खराव.
सध्या मी आलो अचलपुरात. अचलपुरात ह्या महिला मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये बसेल. इथल्या साऱ्या भजनी मंडळी बाया आहेत. आज अ, यायच्या आता लवकरच गणपती बसणार आहेत किंवा विविध सण चालू होतील, याबद्दल या भजनी मंडळाच्या बायाची बैठक चालू आहे. मी योगायोगाने आलो आणि त्याला आता लाडक्या बहीण योजनेबद्दल त्याला नेमका काय फायदा होत आहे ते आपण विचारू. माझ्यासोबत एक ताई आहेत. ताई, अ, तुम कृपा करून तुमचा परिचय सांगा आणि काय लाडक्या बहीण योजना तुम्हाला काय फायदा होणार आहे?
नमस्कार, मी सौ राजकन्या जनार्दन पोटे, बिलनपुरा येथे राहते आणि मला लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये मिळाले.
हं.
त्याबद्दल मी देवेंद्रजी फडणवीस यांना अ, आभार त्यांचे आभार मानते आणि मला हे तीन हजार रुपये मिळाले. या तीन हजार रुपयाचे मला खूप तब्येत खराब होती, तर या तीन हजार रुपयाचा मला खूप फायदा होणार आहे, पण झाला आहे.
हं. तर या ताईचं असं म्हणणं आहे की कसा कामाला जाणार लोक गरीब लोक असतात, तीन हजार रुपये हे गोष्ट जे भेटते याचा लय मोठा इम्पॅक्ट पडते. आणखीन एक अ, का- ताई आहेत आमच्या. अ, ताई, तुम्हाला तीन हजार रुपये प्राप्त होत आहेत, तर याचा तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी तुमच्यासाठी नेमका काय फायदा होणार आहे?
मला मी सुनंदा कृष्णराव आवनकर, अचलपूर बिलनपुरा इथून बोलत आहे. हम्म, मला लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये प्राप्त झाले आहे. या योजनेच्या पैशाचे मी माझ्या मुलींसाठी ख शिक्षणाला वगैरे खर्च करणार आहे.
अ, काकीचं असं म्हणणं आहे की आता कसं आहे, शिक्षणाचंही महत्त्वाचं आहे बाबा, आपण कामाला गेलो आपले लेकरं कामाला नाही जायला पाहिजे. तर पोरीच्या शिक्षण तसं पोरीला तर बाबा गव्हर्नमेंट लय मोठ्या प्रमाणात देते, पोरीसाठी पाहना जरासं एस टीचं भाडं बाहेर अर्ध आहे ना, माणसाला कुठे आहे. तर आणखीन एक ताई आहेत. ताई, अम, तुम्हाला ते तीन हजार रुपये प्राप्त झाले, याचा तुमच्या कौटुंबिक गोष्टीसाठी काय उपयोग होणार आहे?
नमस्कार, मी आशा रुपराव सौ आशा रुपराव पोटे. मला तीन हजार रुपये फडणवीस भाऊंनी दिलेले आहे. त्याचा मी माझ्या लेकरांसाठी शिक्षणासाठी माझा मला खूप म मदत होत आहे माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी. मी त्याचा खूप उपयोग करेन. मी एक गृहिणी आहे, काम करणारी बाई आहे. त्याच्या त्या कारणाने ह्या तीन हजाराचा मला खूप खूप खूपच म मदत होत आहे तीन हजाराची. त्यांना मी खूप आभारी आहे देवेन देवेंद्र फडणवीस भाऊंची. मला खूप आनंद झाला आहे, त्यांनी मला तीन हजार दिले तर मला खूप मदत झाली आहे तीन हजाराची.
नमस्कार, मी सौ कलावती सुनील पोटे. मी एक सर्वसाधारण गृहिणी आहे आहे आणि मी शिवणकाम करते. तशी माझ्याजवळ आता एकच मशीन आहे, त्यावर मी माझा खर्च, माझ्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च करते. पण आता मला हे जे तीन हजार रुपये प्राप्त झाले, देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी जे मला ही स्कीम उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि मला भविष्यात आता शिवणकाम करण्यासाठी मला हे घ्यायचे आहे, पिकोची मशीन घ्यायची आहे. आता या पैशात मी पिकोची मशीन घेणार आणि माझा जो शिवणकामाचा जो व्यवसाय आहे तो पुढे मी खूप चांगला वाढवणार आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि मी त्यांच्याकडून अशी आशा करते की हां, असेच मला दर महिन्याला त्यांनी तीन दीड हजार रुपये द्यायचे द्यावे अशी मी त्यांच्याकडून आशा करते.
मी सौ माधुरी देवीदास इंगोले, अचलपूर बिलनपुरामध्ये राहते. तर लाडकी बहीण योजनेचे मला तीन हजार रुपये प्राप्त झालेले आहे. तरी त्यांनी असेच चालू ठेवो दर महिन्याला आणि ते तीन हजार माझ्या मुलीच्या ॲडमिशनच्या कामात पडलेले आहे आणि असेच दर महिन्याला देत राहो अशी मी देवेंद्रभाऊ फडणवीस आणि शिंदे सरांची आभार क मानते.
मी सौ वर्षा शेषराव पोटे, राहणार बिलनपुरा, अचलपूर येथे राहणारी आहे. मला लाडक्या बहीण योजनेचे तीन हजार रुपये मिळालेले आहे. मी एक शेतकरी आहे. मला तीन हजार रुपये मिळाल्यामुळे माझ्या मुलांचे शिक्षण, शेती शेती असल्यामुळे पैसे कुठून आणायचे हे मला कळतच नव्हते. पण ही योजना आल्यामुळे मला खूप मदत झालेली आहे. मी मुलांच्या शिक्षणासाठी काही काहीतरी मदत करू शकते आणि घर खर्च पण करू शकते आणि दुसऱ्यांच्या समोर हात पसरवायची वेळ ये येत नाही. अशामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते. शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार मानते.
लाडक्या बहीण योजनेच्यानं कोण्या बायाला काय फायदा त्या बायांना सर्वांनी सांगितलं आणि या ताईनं खूप सुंदर असं अं, देवेंद्र फडणवीस याच्यावर गीत लिहिलं आहे. ह्या भजनी मंडळातल्या बाया आहेत, रोज भजनी मंडळात जातात आणि अजूनही गाव खेळात. आमचं छोटंसं गाव आहे, या गावात अजूनही लोकले मनोरंजन मनोरंजनाचे साधन आहे ते म्हणजे भजन, ढोलकी, आपल्या टाळ मृदंगावर भजन करतात.
लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून वेगवेगळे प्रत्येकाला फायदे होणार आहेत. कोणाचा फायदा असा होणार आहे की हे जे पैसे आहेत हे लेकरा शिक्षणासाठी जातील, कोणाचा फायदा असा होणार आहे की वावर धुऱ्यासाठी हा पैसा कामी येईल. एक मी मागच्या वर्षी एका बाईची प्रतिक्रिया घेतली, त्यांनी सांगितलं बाबा मला म्हणजे पंढरपूरले विठुराच्या दर्शनाला जायचं म्हणे, देवेंद्र फडणवीस साहेबाले दीर्घायुष्यी वय भेटो याच्याबद्दल प्रार्थना करायची आहे म्हणे. कारण लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून भरपूर बायले थोडीशी का होईना एक मदत होत आहे. अरे दोनशे रुपये दीडशे रुपये रोजाना मजुरीला जावं लागते, पण या माध्यमातून त्याच्या जीवनमान उंचवण्यासाठी याचा खूप मोठा फायदा होणार. आणि लाडक्या बहीण योजनेबद्दल जर विचार केला तर बाया ह्या खूप समाधान दिसत आहेत आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक बाई बोलताना हे सांगत आहे की देवेंद्र फडणवीस यांचे आभार, मुख्यमंत्र्याचे आभार, जेणेकरून या बायाले भेटणारा हा पैसा अविरत भेटला पाहिजे आणि त्याचा जीवनमान म्हणजे जीवन जगासाठी मेहनतीशिवाय पर्याय नाही. हा पैसा जो येणार आहे हा याचं जीवनमान आणि आर्थिक जे परिस्थिती आहे उंचवण्यासाठी नक्कीच मदत करेल.